अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी घटना. दिनांक सत्तावीस सप्टेंबरच्या रात्री घडलेला अपघात. pimpri Chinchwad शहरातील रावेत डांगे चौक या मुख्य रस्त्यावरील डांगे चौक ब्रिजच्या चढाजवळ एक सिमेंट ब्लॉक घेऊन जाणारा ट्रक पलटी झाला आणि शेजारून जाणाऱ्या एका निष्पाप दुचाकीस्वारावर आदळला. गंभीर अपघात होऊन दुचाकीस्वार ट्रक खाली चेंगरला असून वायसीएम रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी त्याचा प्राण गेला असल्याचे घोषित केले. Sangava न्यूजवर आपण तो स्पॉट पाहतोय, ज्या स्पॉटवर रात्री गंभीर अपघात झाला होता. याबाबत वाकड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा नऊच्या सुमारास ट्रक चालक आरोपी कुलदीप लक्ष्मण भंडारे, वय वर्ष छत्तीस, राहणार बोरी उमरगे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांनी आपल्या ताब्यातील ट्रक नंबर एम एच चौदा एम एच एकाहत्तर सत्याहत्तर हा सिमेंटच्या विटा अर्थात सिमेंट ब्लॉक घेऊन रावेत बाजूकडून डांगे चौकाकडे घेऊन जात असताना हलगर्जीपणाने रहदारीच्या नियमांचे दुर्लक्ष करून अविचाराने भरधाव वेगात चालवून हा ट्रक पुलाच्या कठड्यावर चढवला. याच क्षणी तो ट्रक डाव्या कुशीवर पलटी झाला. त्याचवेळी रावेत बाजूकडून डांगे चौकाकडे सर्व्हिस रोडवरून ॲक्टिवा एम एच बारा पी व्ही चौऱ्याण्णव त्रेसष्ट या दुचाकीवरून नितीन रतन आठवे, वयवर्षे छत्तीस हे डांगे चौकाकडे पुलाच्या कडेने सर्व्हिस रोडवरून जात असताना ट्रक त्यांच्या अंगावर आदळला. एवढा मोठा ट्रक जो सिमेंटच्या विटा ब्लॉक्स घेऊन जाणारा या दुचाकीस्वारावर पलटी झाल्याने दुचाकीसह नितीन हे ट्रक खाली आणि ट्रकमधील पडलेल्या सिमेंट ब्लॉक्स खाली अडकले. दुर्घटना घडता क्षणी आजूबाजूचे नागरिक धावून आले. त्यांनी पडत्या पावसाचा विचार न करता तात्काळ सिमेंट ब्लॉक्स बाजूला काढून या ट्रकखाली अपघातात गंभीर जखमी झालेल्या नितीन यांना बाहेर काढले. पडलेला ट्रक आणि सदर परिस्थिती सावरण्यासाठी तत्काळ वाकड police व अग्निशामक जवानांनी ट्रक आणि सिमेंट ब्लॉक्स बाजूला काढून स्थानिक नागरिकांच्या मदतीने गंभीर जखमी दुचाकीस्वार नितीन यांना वायसीएम रुग्णालयात दाखल केले. परंतु एवढा मोठा ट्रक आणि त्यातील सिमेंट ब्लॉक्स अंगावर पडल्याने त्यास लहान मोठ्या गंभीर दुखापती गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी वायसीएम हॉस्पिटल येथे नेलेले नितीन रतन आटवे यांची डॉक्टरांनी तपासणी करून ते मयत झाले असल्याचे सांगितले. ट्रक चालक असलेले आरोपी कुलदीप लक्ष्मण भंडारे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. ट्रक मालकाचं नाव प्रमोद जगताप असून ते राहायला पुणे येथे आहेत अशी पोलिसांनी माहिती दिलेली आहे. पुढील कारवाई चालू असल्याचे पोलिसांनी सांगितले. गंभीर अपघात होऊन या दुर्घटनेत थेरगाव येथील गरीब कुटुंबातील नितीन रतन आटवे, साईनगर, विघ्नहर्ता कॉलनी, थेरगाव हे मयत झाले असून त्यांचे दुचाकी वाहन ॲक्टिवा एम एच बारा पी व्ही चौऱ्याण्णव त्रेसष्ट या दुचाकीचा देखील अक्षरशः ट्रक खाली चुराडा झालेला आहे. मयत नितीन यांच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची असून कुटुंब प्रमुख गेल्याने कुटुंबाची न भरून निघणारी प्रचंड हानी झाली आहे.
त्यांच्या लहान मुलं, पत्नी आणि कुटुंबियांचं पुढं कसं होईल, उदरनिर्वाह कसा करायचा हा गंभीर प्रश्न अनुत्तरित आहे. संबंधित प्रशासन आणि सरकारकडून मयत नितीन रतन आटवे यांच्या पश्चात कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी अशी सामान्य नागरिकांची मागणी आहे. कुठलीच घटना सांगून येत नाही, परंतु ऐकणाऱ्यांच्या डोळ्यातील अश्रूंचा बांध फुटल्याशिवाय राहणार नाही. मुलांनी वडिलांना खाऊ आणायला सांगितला. भर पडत्या पावसात आपल्या लेकरांची खाऊची मागणी पूर्ण करण्यासाठी बाप दुचाकीवर बाहेर पडला. आपले वडील खाऊ घेऊन येणार या खुशीत लेकरू होतं, पण दुर्दैव काळाने घाव घातला. मार्केटमधून लेकराला खाऊ घेऊन येणाऱ्या बापाच्या अंगावर ट्रक कोसळला आणि बाप परत आलाच नाही. आता या लेकरांना कसं समजवायचं हे ऐकून आपल्या डोळ्यांच्या कडा अश्रूंनी चिंब झाल्या. दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नितीन रतन आटवे यांच्या कुटुंबियांची काय अवस्था झाली असेल याची कल्पना करून हृदय पिळवटून जातं. हळहळ व्यक्त केल्याशिवाय, दुःख व्यक्त केल्याशिवाय आपल्याकडे पर्याय उरत नाही. सदर अपघातात निष्पाप व्यक्तीचा बळी गेल्याबद्दल pimpri Chinchwad शहर आणि थेरगावातील नागरिक दुःख व्यक्त करीत आहेत. गंभीर अपघातात निष्पाप व्यक्तीचा बळी गेलाय, त्यांच्या कुटुंबियांना सरकारकडून आर्थिक मदत मिळावी एवढीच अपेक्षा.